सध्या सोशल मीडियावरती एका पक्षाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल आणि तुम्हीही हसू लागाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका इवल्याशा पक्ष्याने गायींच्या कळपाची अवस्था बिकट केलेली आहे आणि त्यांना पळवून जाण्यास भाग पाडलं. एवढ्या मोठ्या प्राण्यांना त्याने आपल्या धाडसाने पळवून लावलं. या त्याच्या धाडसाचं कौतुक करावं लागेल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की काही गायी एका शेतात उभ्या आहेत आणि त्यांच्या मध्यभागी एक छोटा पक्षी देखील आहे. दरम्यान एक गाय त्या पक्षाला घाबरून मारण्याचा प्रयत्न करते, परंतु पक्षी घाबरण्याऐवजी गायींनाच घाबरतो. तो इतकं धाडस दाखवतो की गायींना माघार घ्यायला लावतो आणि शेवटी त्यांना तिथून पळवून लावतो. तर माणसांनी सुद्धा जीवनात असाच धडा शिकून घेतला पाहिजे. या पक्षाकडून काहीतरी माणसांनी सुद्धा शिकलं पाहिजे. तुमच्यापुढं कितीही मोठं संकट येऊ द्या, तुम्ही खंबीरपणे त्याचा सामना करा, असं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शिकवण मिळत आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.